लाच देणं आणि लाच घेणं हा गुन्हा आहे, हा नियम प्रत्येकालाच माहिती आहे. त्यानंतरही एखादं काम करण्यासाठी लाच देण्याचे प्रकार घडत असतात. पण पुण्यात घडलेला एक दुर्मिळ प्रकारात लाच घेणाऱ्याला नाही तर लाच देणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. हसन अली गुलाब 12% असं या प्रकरणातल्या आरोपीचे नाव आहे. त्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ACB एका स्थानिक मालमत्ता एजंटला एका फौजदारी खटल्याचा तपास करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला लाच देतानाचा प्रकार घडत असताना अटक केली आहे. 2000 रुपयांची लाच देताना ACBने लावलेल्या सापळ्यात पकडला गेला. 12% आपल्याला वारंवार लाच देण्याचा प्रयत्न करत आहे, अशी माहिती बंड गार्डन पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकुमार कदम यांनी ACBला कळवले होते. यानंतर ही कारवाई करण्यात आली. तपास आढळणारे API Kadam यांनी लाच घेण्यास नकार देत ACBकडे तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर ACBने स्टिंग ऑपरेशनची योजना आखली आणि अंमलात आणली. ताडीवाला रोड पोलीस चौकीत 12% यांनी API Kadam यांच्याकडे 2000 रुपये सुपूर्द केले. त्यावेळी त्यांना ACBच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले. पोलीस अधीक्षक शिरीष सर देशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे यांनी या कारवाईचे निरीक्षण केले. 12% यांच्यावर सार्वजनिक सेवकाला लाच देण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप ठेवण्यात आला होता. अलीकडच्या वर्षात एखाद्या नागरिकाला अशा कृत्यासाठी अटक करण्यात आलेली एक दुर्मिळ घटना आहे, असे म्हणणे आता तरी वावगे ठरणार नाही. आवाज जनतेचा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी शेख शफीक मन्यार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.